चोपडा आगाराची ST bus Marwad, Kalamsare, Shahapur मार्गे सुरू झाल्याने कळमसरे परिसरातील ग्रामस्थांनी आनंद व्यक्त केला आहे. सुरुवातीला ही बससेवा मारवड वासरे खेडी मार्गाने सुरू होती, परंतु प्रवासी संख्या कमी असल्याने चोपडा आगाराचे व्यवस्थापक महेंद्र पाटील यांनी 1 जून एसटीचा वर्धापन दिनाच्या पार्श्वभूमीवर ही बस सेवा सुरू केली. ही बस चोपडा आगारातून अमळनेर, धार, मारवड, कळमसरे, शहापूर, बेटावद, नरडाणा, शिंदखेडा, दोंडाईचा मार्गे नंदुरबारपर्यंत धावेल. एकूणच यामुळे थेट गुजरात व मध्य प्रदेश या राज्यांमध्ये जाणाऱ्या प्रवाशांचीही सोय होणार आहे. दरम्यान बस सेवा सुरू झाल्याने कळमसरे ग्रामपंचायत व गावच्या वतीने ST वाहक नितेश पाटील, चालक MG Jagtap, वाहक RJ Pawar यांचा ग्रामपंचायतीच्या वतीने सत्कार करण्यात आला. 1 जून ST बसच्या वर्धापन दिनानिमित्त अमळनेर आगारात लालपरीचा वाढदिवस उत्साहात साजरा करण्यात आला. पोलीस निरीक्षक विकास देवरे यांच्या हस्ते एसटीचे पूजन करण्यात आले. यावेळी बसस्थानक परिसराला सुशोभित करण्यात आले होते. उपस्थित प्रवाशांना खडी साखर, पेढे वाटप करण्यात आले. शांताराम चौधरी, अनिकेत न्याहाळदे, तुषार साळुंखे, राकेश वाघ, सचिन पाटील, अमोल पाटील, विशाल कलोसे तसेच महामंडळाचे अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. कैलासवासी उस्ताद भैयासाहेब ब्रह्मे यांच्या येथील सुप्रसिद्ध जयगुरु व्यायामशाळा क्रमांक 1च्या शताब्दीनिमित्त ॲडव्होकेट केदार ब्रह्मे यांनी लिहिलेल्या कुस्ती वैभव या पुस्तकाचे प्रकाशन अमळनेर कुस्ती संघाचे अध्यक्ष विश्वास पाटील यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. यावेळी पुस्तकाचे लेखक केदार ब्रह्मे, सोमनाथ ब्रह्मे, प्रताप शिंपी, संजय कौतिक पाटील, न्यायाधीश नरेंद्र ब्रह्मे, प्राध्यापक गौतम ब्रह्मे उपस्थित होते. यंदाचा मे हीट अमळनेरकरांना चांगलाच गाजत असून उच्च तापमान आणि प्रचंड उकाडा यामुळे शहरात नुकतेच दोघांचे बळी गेले असून याआधी देखील अनेक वयोवृद्ध मंडळी जीवानिशी गेली आहेत. मृत्यू उष्माघाताने झाल्याबाबत शवविच्छेदन झालेले नसल्याने अधिकृत आकडेवारी प्राप्त होऊ शकलेली नाही. मात्र गेल्या महिन्यात बहुतांश झालेले मृत्यू हे ऊन लागल्याने किंवा उकाड्यानेच झाल्याचे खासगी डॉक्टरांचे म्हणणे आहे. उन्हाच्या त्रासाने अनेक दवाखाने देखील फुल असल्याचे चित्र सध्या शहरात आहे. 2 दिवसांपूर्वी अमळनेर येथील एका प्रसिद्ध मेडिकल व्यावसायिकाचा मृत्यू झाला. त्यांचाही मृत्यू ऊन लागल्यानेच झाल्याचे सांगण्यात येत आहे. अमळनेर येथे संत सखाराम महाराज यात्रोत्सवात पालखी सोहळ्यानिमित्त केमिस्ट संघटनेच्या वतीने भाविकांना औषधे वाटपासाठी ते गेले होते. दिवसभर कडक उन्हात ते असताना सायंकाळी घरी आल्यानंतर त्यांना ताप चढला. तापाची पातळी चक्क 108 डिग्रीपर्यंत गेली. काही करता ताप उतरत नसल्याने अखेर त्यांना धुळे येथे हलविण्यात आले आणि तेथे शर्थीचे उपचार करूनही दुर्दैवाने त्यांचा मृत्यू झाला.
मात्र हे कुटुंबीय दुःखात बुडाल्याने त्यांनी उष्माघाताने बळी गेल्याचा उहापोह केला नाही. त्याचप्रमाणे सुभाष चौकातील पारधीवाडा भागातील 20 वर्षीय श्रद्धा गौरव वाघ ही मुलगी 30 रोजी घराबाहेर काम करीत असताना तिला ऊन लागले. डॉक्टरांनी तिच्यावर उपचार करून घरी पाठवले. दुसऱ्या दिवशी तिला पुन्हा अस्वस्थ वाटू लागल्याने तिला श्री दत्त हॉस्पिटलमध्ये नेण्यात आले. तेव्हा डॉक्टरांनी तिला ग्रामीण रुग्णालयात नेण्याचा सल्ला दिला. डॉक्टरांनी तिला मृत घोषित केले. डॉक्टर GM Patil यांनी तिचे शवविच्छेदन केले असून तिचा मृत्यू उष्माघाताने झाला आहे की नाही याबाबत तपासणीसाठी व्हिसेरा राखून ठेवण्यात आला आहे. श्रद्धाचा पती गौरव वाघ याने अमळनेर पोलिसात तक्रार दिल्यावरून अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली असून तपास पोलीस उपनिरीक्षक अक्षदा इंगळे करीत आहेत. सराईत गुन्हेगार शुभम उर्फ दाऊद उर्फ शुभम मनोज देशमुख याच्यावर पुन्हा MPDA कारवाई करण्यात आली असून त्याला ठाणे कारागृहात रवाना करण्यात आले आहे. MPDA कारवाईत कारागृहातून सुटल्यानंतर शुभम देशमुख याने लक्झरी चालक जयंत पाटील यांच्यावर प्राणघातक हल्ला केला व फरार झाला होता. DYSP Sunil Nandwalkar यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक विकास देवरे यांनी त्यांचा शोध घेऊन धुळे येथील एका खानावळीतून ताब्यात घेतले होते. त्यानंतर त्याला नंदुरबार कारागृहात रवाना करण्यात आले होते. पोलीस निरीक्षक विकास देवरे यांनी हेड कॉन्स्टेबल किशोर पाटील यांच्याकडून प्रस्ताव तयार करून DYSP Nandwalkar यांच्यामार्फत पुन्हा शुभम विरुद्ध MPDA प्रस्ताव पाठवला होता. जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांनी तो प्रस्ताव मंजूर केला. सहाय्यक पोलीस निरीक्षक अजित साळवे, चरण पाटील, प्रशांत पाटील, नितीन मनोरे यांनी शुभमला नंदुरबार कारागृहातून ताब्यात घेतले असून शुभमला ठाणे कारागृहात रवाना करण्यात आले. तालुक्यातील मुंगसे येथील गावालगत खळवाडी बिबट्यांच्या हल्ल्यात 2 ते 3 वासरांचा फरशा पडून मृत्यू झाला आहे. त्यामुळे परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले असून ग्रामस्थांमध्ये घबराट निर्माण झाली आहे. मुंगसे येथील भागवत यादव कोळी यांच्या राहत्या घराच्या मागील बाजूस गुरांचा गोठा असून त्यात गाय, बैलजोडी, वासरे असे बांधले होते. त्यातून 3 ते 4 वर्षांच्या वासरांचा बिबट्याने फडशा पाडला आहे. 2च दिवसांपूर्वी गंगापुरी येथे बिबट्याने हल्ला करून गोऱ्याचा फडशा पाडला होता. वन विभागाच्या कर्मचाऱ्यांनी भेट देऊन पंचनामा केला आहे. बिबट्याचा वावर असल्याने मजूर वर्ग ही भीतीपोटी शेतात जात नसल्याने घबराहट निर्माण झाली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी डॉक्टर बाबासाहेबांचे चित्र फाडण्याचे कृत्य केल्याने या कृतीचा निषेध व्यक्त करण्यासाठी भारतीय जनता पार्टी अमळनेरतर्फे डॉक्टर आंबेडकर चौकात आव्हाड यांच्या प्रतिमेला जोडो मारो आंदोलन करण्यात आले. तत्पूर्वी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला माल्यार्पण करण्यात आले. बाबासाहेब के सन्मान में भाजपा मैदान में, जितेंद्र आव्हाड यांचा धिक्कार असो अशा अनेक घोषणांनी परिसर अगदी दुमदुमला होता. यावेळी भाजपाचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
शासनाने ज्वारीला बाजारभावापेक्षा अधिक हमीभाव देऊन खरेदीला मंजुरी दिली असून 30 जूनपर्यंत शेतकी संघाला ज्वारी खरेदी करता येणार आहे. मात्र शासकीय गोदाम मिळण्याबाबत असमर्थता असल्याने ज्वारी खरेदीस विलंब होणार आहे. मार्केटिंग फेडरेशनने रब्बी हंगामाच्या ज्वारीला 3180 रुपये प्रति क्विंटल भाव जाहीर करून शेतकऱ्यांना ऑनलाईन नोंदणीचे आवाहन केले होते. 450 शेतकऱ्यांनी ज्वारी खरेदीसाठी नोंदणी केलेली आहे. जिल्हा मार्केटिंग अधिकारी GN Magare यांनी 27 मे रोजी जिल्ह्यातील सर्व केंद्रांना खरेदीचे आदेश दिले आहेत. जिल्हाधिकाऱ्यांनी ठरवून दिलेल्या गोदामात खरेदी केलेला माल साठवण्याच्या अटीवर ही खरेदी करण्यात येणार आहे. अमळनेर तालुका शेतकी संघाकडे स्वतःचे गोदाम उपलब्ध नाही. नित्यनियमाप्रमाणे दरवर्षी जिल्हाधिकाऱ्यांचे प्रतिनिधी म्हणून तहसीलदार गोदाम उपलब्ध करून देत असतात. मात्र यावर्षी तहसीलदारांनी गोदाम उपलब्ध नसल्याचे म्हटले आहे. त्यामुळे ज्वारी खरेदी शुभारंभ लांबणार आहे. पावसाळा सुरू झाल्यास शेतकऱ्यांना घरून माल आणणे अवघड होईल. तसेच वातावरणातील ओलावा किंवा पावसाने माल ओला झाल्यास ज्वारीला FAQ दर्जा मिळणार नाही. परिणामी शेतकऱ्यांचा चांगला माल देखील नाकारला जाण्याची शक्यता असल्याने तातडीने गोदाम उपलब्ध करून खरेदी सुरू करण्याची मागणी होत आहे. जिल्हा मार्केटिंग फेडरेशनचे गोदाम बाजार समितीच्या आवारात उपलब्ध असून ते रिकामे आहेत. दरवर्षी त्याच ठिकाणी धान्य खरेदी केले जाते. शिक्षक आमदारांची निवडणूक लागल्याने आचारसंहिता महिनाभर वाढली आहे. त्यामुळे मंत्री, आमदार यांना यात हस्तक्षेप करता येत नाही. त्यामुळे देखील विलंब होण्याची शक्यता आहे. दरम्यान महसूलकडे रेशन माल ठेवतो तेच गोदाम उपलब्ध आहे. गोदाम कुठे मिळेल ते शोधणे सुरू आहे. शेतकी संघाने परस्पर FCI कडे गोदामाची मागणी करावी असे तहसीलदार रुपेशकुमार सुराणा यांनी सांगितले. तर सालाबादप्रमाणे तहसीलदारांना गोदाम उपलब्ध करण्याचे पत्र दिले आहे. गोदाम उपलब्ध झाल्यास लागलीच ज्वारी खरेदी सुरू केली जाईल असे शेतकी संघाचे व्यवस्थापक संजय पाटील यांनी सांगितले. जीवनाला सुखी, आनंदी व समृद्ध करण्यासाठी आत्मपरीक्षण, संघर्ष, साधेपणा, संवेदना, सहृदयता, स्थिरता या 5 गोष्टींची आवश्यकता असल्याचे प्रवचनकार रत्नसुंदर सुरीश्वरजी मसा यांनी रत्नप्रवाह प्रवचन मालिकेत तिसरे पुष्प गुंफताना केले. या प्रसंगी अमळनेरच्या कुलदीपिका संवेगनिधी श्रीजी मसा यांच्यासह मिडटाऊन हॉलमध्ये महिला व पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित होते. 4 जून रोजी लोकसभा निवडणुकीचा निकाल जाहीर होणार असून जळगाव जिल्हाधिकाऱ्यांनी मतमोजणीची तयारी पूर्ण केली आहे. श्रीमती स्मिता वाघ की करण पवार यापैकी कोण निवडणूक जिंकणार याबाबत कार्यकर्ते आणि मतदारांची उत्सुकता शिगेला पोहोचली आहे. एक्झिट पोल काहीही असला तरी शेवटी मतदार राजाने कोणाला कौल दिला हे 4 जून याच दिवशी समजणार आहे.